CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी. सामान्य जनतेचा आवाज, राजकीय, सामाजिक, शेतीविषयक व इतर बातम्या देणारे महाराष्ट्रातील प्रमुख न्यूज चॅनल कडून सर्व दर्शकांना भारतीय स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत प्रभात फेरी, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कांद्री शाळेचा उपक्रम. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कांद्री येथे हर घर तिरंगा अभियान अंतर्गत प्रभात फेरीचे आयोजन मुख्याध्यापक प्रशांत जांभूळकर यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले. शालेय तथा अंगणवाडीचे विद्यार्थी व शिक्षक, पालकांनी सहभाग घेतला. भारत माता की जय, वंदे मातरम, तिरंगी झेंडे की जय अशा घोषणा देण्यात आल्या. गावातील घरांवर तिरंगी ध्वज लावण्यात आला. अंगणवाडी सेविका तथा शाळा व्यवस्थापन समिती सदस्या सुजाता नागदेवे, दीपक वलोकर, कबीर ताकोद सह शाळेतील शिक्षक राहुल माणेकर, ज्योती जांभूळकर, दीपाली गुरनुले, संगीता मेश्राम, गीता शेंद्रे यांची उपस्थिती लाभली. उपस्थितांचे आभार राहुल मानेकर यांनी मानले. CT India News करिता तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक.